नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांच्या सर्व समस्यांना उत्तर मिळणार, नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. औद्योगिक उत्पादन क्षेत्राला चालना देणाऱ्या मेक इन इंडिया सप्ताहाची मुंबईत सांगता. मेक इन इंडिया सप्ताहात अडीच हजारापेक्षा अधिक सामंजस्य करार, समारोपाच्या पत्रपरिषदेत मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्यात नऊ विभागीय मंडळात इयत्ता बारावीची लेखी परीक्षा आजपासून सुरू. शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनासाठी ठाणे नगरी सज्ज. आणि यवतमाळ जिल्ह्यात वणी इथं झालेल्या रस्ते अपघातात चार विद्यार्थी ठार तर पाच जखमी. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांच्या सर्व समस्यांना उत्तर मिळणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपोआपच रोखल्या जातील, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मध्य प्रदेशातील सिहोरजवळ शिरपूर इथं केलं. पंतप्रधानांच्या हस्ते पीक विमा योजनेचा आज शुभारंभ झाला. तसंच पंतप्रधानांच्या हस्ते काही शेतकऱ्यांना मृदा आरोग्य कार्डाचं वितरण करण्यात आलं. नवीन पीक विमा योजनेनुसार रब्बी हंगामासाठी दीड टक्का तर खरीपासाठी दोन टक्के हप्ता घेतला जाईल. मात्र विमा रक्कम परताव्याला मर्यादा नसेल, त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांची संपूर्ण नुकसान भरपाई मिळेल, असंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. सन दोन हजार बावीसमध्ये भारताच्या पंचाहत्तराव्या स्वातंत्र्य दिनापर्यंत देशातल्या बळीराजाचं उत्पन्न दुपटीनं वाढलं पाहिजे, अशा पद्धतीनं सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा संकल्प आपण केला पाहिजे. यासाठी राज्य सरकारांनीही विशेष योजना आखाव्यात, असं आवाहन मोदी यांनी यावेळी केलं. यावेळी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांचीही भाषणं झाली. देशातील गुंतवणुकीच्या संधी जगासमोर याव्यात आणि केंद्राच्या मेक इन इंडिया या महत्वाकांक्षी कार्यक्रमाला चालना मिळावी यासाठी मुंबईत आयोजित केलेल्या सप्ताहाचा आज समारोप झाला. या सप्ताहात देशविदेशातील उद्योग व्यवसायांशी सामंजस्य करार झाले.
सप्ताहामुळे अपेक्षित असलेल्या गुंतवणुकीसाठी कटिबद्धता दर्शवण्यात आल्याची माहिती औद्योगिक धोरण आणि प्रोत्साहन विभागाचे सचिव अमिताभ कांत यांनी आज दिली. या सप्ताहाने उत्पादन रचना आणि शोध यांना यशस्वीपणे केंद्रस्थानी आणल्याचं त्यांनी सांगितलं. मेक इन इंडिया प्रदर्शन आणि इतर कार्यक्रमांना आठ लाखाहून अधिक लोकांनी भेट दिली. तसंच या सप्ताहात आयोजित केलेल्या क्यू प्राइज या स्पर्धेत राजेश पनपट हा तरुण उद्योजक विजेता ठरला. त्याला दोन कोटी रुपयांचं पारितोषिक आज प्रदान करण्यात आलं. राष्ट्रीय महामार्गांवर तीनशे साठ नाक्यांवर ई टोल वसुली, अन्न प्रक्रिया उद्योगासाठी थेट शेतकऱ्यांकडून माल घेण्याची योजना, तसंच उद्योग परवान्यांसाठी एक खिडकी योजना, सागरी उद्योग धोरण असे महत्त्वपूर्ण निर्णय या सप्ताहात घेण्यात आले. मेक इन इंडिया सप्ताहामध्ये अडीच हजारपेक्षा जास्त सामंजस्य करार झाले असून राज्यात सात कोटी नऊ लाख चाळीस हजार कोटींची गुंतवणूक होईल अशी अपेक्षा आहे. तसंच तीस लाख नवीन नोकऱ्या उपलब्ध होतील अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत दिली. मेक इन इंडिया सप्ताहाची सांगता आज झाली, त्यानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या सप्ताहात मध्यम, लघु आणि सूक्ष्म उद्योजकांशी दोन हजार तर कौशल्य विकासाच्या क्षेत्रात वीस करार करण्यात आले. यामध्ये उत्पादन, माहिती तंत्रज्ञान सेवा, वस्त्रोद्योग, अन्न प्रक्रिया, वाहन उद्योग, संरक्षण, ऊर्जा या क्षेत्रांचा समावेश आहे. पायाभूत सुविधांच्या विकासाला चालना देण्यासाठी रेल्वे, बंदरं आणि कृषी या क्षेत्रातही सामंजस्य करार केले आहेत. मेक इन इंडिया सप्ताहातून कोकण क्षेत्रात तीन लाख पन्नास हजार कोटींची गुंतवणूक होणार आहे, तर खानदेशात पंचवीस हजार कोटींचे उद्योग सुरू होतील. पुणे परिसरात पन्नास हजार कोटींची गुंतवणूक होईल, तर मराठवाडा आणि विदर्भात एक लाख पन्नास हजार कोटींची गुंतवणूक होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्यानं उद्योजक स्नेही औद्योगिक धोरण या सप्ताहात जाहीर केल्यामुळे गुंतवणुकीला पोषक वातावरण निर्माण झालं आहे. या सप्ताहात झालेल्या सामंजस्य करारांची वेगानं अंमलबजावणी करण्यासाठी आणि येणाऱ्या अडचणी निवारणासाठी कृती दलांची निर्मिती करण्यात येणार असल्याचंही फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी इयत्ता बारावीची लेखी परीक्षा आजपासून सुरू झाली. राज्यभरातून या परीक्षेसाठी तेरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सदुसष्ट विद्यार्थी बसले आहेत. राज्यात नऊ विभागीय मंडळांमार्फत ही परीक्षा घेण्यात येते. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ठिकठिकाणी भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. विद्यार्थ्यांना अडचण येऊ नये म्हणून विभागीय मंडळात जिल्हानिहाय समुपदेशकाची नियुक्ती करण्यात आली आहे. यावर्षीपासून वयाने मोठ्या असलेल्या व्यक्तीला लेखनिक म्हणून घ्यायला राज्य शिक्षण मंडळानं मान्यता दिली आहे. आतापर्यंत विद्यार्थ्यांपेक्षा एक इयत्ता कमी असलेला लेखनिक घेणं बंधनकारक होतं.
ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येसाठी वापरलेल्या पिस्तुलातल्या पाच पुंगळ्या आणि एक जिवंत काडतूस असे पुरावे कोल्हापूर पोलिसांनी आज सीबीआयकडे सोपवले. नवी मुंबईत सीबीआय अधिकाऱ्यांनी पुंगळे आणि काडतुसं ताब्यात घेतली असून आता हे पुरावे दिल्लीच्या सेंट्रल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीजमध्ये तपासणीसाठी पाठवले जातील. पानसरे, अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्ते डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि ज्येष्ठ कन्नड विचारवंत एम एम कलबुर्गी यांची हत्या एकाच पद्धतीनं झाल्याचा निष्कर्ष पुण्यात झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बैठकीत निघाला होता. त्यावेळी हे पुरावे सीबीआयकडे सोपवण्याचा निर्णय झाला. दुष्काळाबाबत सरकार काही करत नसल्यास जनतेलाच न्यायासाठी रस्त्यावर उतरून परिस्थितीचा मुकाबला करावा लागेल असा इशारा प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी दिला. सांगली इथं आज घेण्यात आलेल्या निर्धार मेळाव्यात ते बोलत होते. गरिबांना मदत करण्याऐवजी उद्योजकांच्या फायद्याचं धोरण सरकार राबवत आहे. ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष होत असून शहरी भागाच्या विकासावर अधिक लक्ष पुरवलं जातं असंही चव्हाण यावेळी म्हणाले. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडाल तर ते तुम्हाला क्षमा करणार नाहीत अशा शब्दात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सरकारवर टीका केली. शेतकऱ्यांच्या आर्थिक व्यवहारांशी निगडीत सहकार चळवळ मोडीत काढण्याचं धोरण सरकारनं अवलंबल्यामुळे शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ येत आहे असा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला. बीड जिल्ह्यात आत्महत्या केलेल्या सव्वीस शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना परळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं मुंडे यांच्या हस्ते अकरा हजार रुपयांच्या धनादेशाचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर ते बोलत होते. शेतकऱ्यांनी खचून न जाता खंबीरपणे या दुर्दैवी परिस्थितीचा सामना करावा असं आवाहन करत आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याचं वक्तव्य धनंजय मुंडे यांनी यावेळी केलं. स्मृतिभ्रंश हा एक आयुष्य पोखरणारा आजार, रुग्णांबरोबरच नातेवाईकांसाठीही त्रासदायक ठरणारा. या आजारावर आपल्या राज्यातल्या डॉक्टर स्वानंदा मोडक यांनी औषध शोधल्यामुळे रुग्णांच्या आयुष्यावरचं मळभ दूर होण्याची आशा निर्माण झाली आहे.
तल्लख स्मृती हे माणसाला मिळालेलं वरदान की शाप यावर दुमत होऊ शकेल. मात्र रोजचं जगणं सुरळीत असण्यात स्मृतीचा मोठा सहभाग असतो हे कुणी नाकारू शकत नाही. म्हणूनच विस्मरण होणं जगण्यात व्यत्यय आणतं. अल्झायमर अथवा स्मृतिभ्रंश हा असाच आयुष्यात अडथळे आणणारा आजार. आपल्या देशात वयाची पासष्टी उलटलेल्या दहा टक्के व्यक्ती स्मृतिभ्रंशानं ग्रस्त असतात. देशात स्मृतिभ्रंश झालेल्यांची संख्या सुमारे तीस लाख एवढी आहे असं वैद्यकीय आकडेवारी सांगते. महाराष्ट्रात ही संख्या सुमारे तीन लाखाच्या आसपास आहे. ही संख्या भविष्यात वाढण्याची शक्यता वैद्यकीय तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. या आजारामुळे स्वभावातही अनिष्ट बदल होतात, त्याचे सामाजिक दुष्परिणामही संभवतात.
आजवर या आजारावर औषध नव्हतं, मात्र डॉक्टर स्वानंदा मोडक यांनी अनेक वर्षांच्या अथक संशोधनातून हे औषध शोधून काढलंय. यामुळे स्मृतिभ्रंशानं ग्रस्त आणि त्रस्त असलेल्यांना आणि त्यांच्या नातेवाईकांनाही मोठाच दिलासा मिळणार आहे.
स्मृतिभ्रंशावर औषध शोधण्याच्या प्रक्रियेतले अनुभव सांगण्यासाठी चेताविकार तज्ज्ञ डॉक्टर स्वानंदा मोडक आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार डॉक्टर, आपलं स्टुडिओत स्वागत. आणि हे यश आपल्याला मिळालं याबद्दल दूरदर्शनच्या वतीने मी आपलं अभिनंदन करतो. मूळ विषयाकडे आपण जाऊ. हा स्मृतिभ्रंश नावाचा जो आजार, ज्याला अल्झायमर म्हटलं जातं, तो कशामुळे होतो आणि त्याची प्राथमिक लक्षणं काय दिसतात, इथून आपण सुरुवात करू.
अल्झायमर्स डिसीज हा एक न्यूरो डिजनरेटिव्ह डिसऑर्डर आहे. There is म्हणजे कशामुळे हा होतो अजूनपर्यंतही नीटपणे कळलेलं नाही आहे, पण ten percent of the cases are genetically inherited cases. म्हणजे जे जेव्हा तुमच्या आई वडिलांना किंवा आजी आजोबांना हा आजार असतो, it passes on to you. Whereas नव्वद टक्के केसेस अशा आहे जे कशामुळे एक्झॅक्टली होतो हे अजूनपर्यंत कळलेलं नाही आहे. पण the core pathogenesis behind it is that after a certain age, let's say after sixty years or after sixty five years of time span, तो there are two particular proteins, amyloid आणि टाव म्हणून, जे तुमच्या मेंदूमध्ये ऑर ब्रेन सेल्समध्ये डिसफंक्शनली ॲग्रिगेट किंवा क्लॉग व्हायला लागतात आणि त्याच्यामुळे तुमचे सायनॅप्सेस किंवा मेमरीज ज्या असतात त्या लॅप्स व्हायला लागतात ऑर रादर मेमरीज क्रिएट होणं हळूहळू बंद व्हायला लागतं. And this is the major cause or rather the core pathogenesis behind Alzheimer's. Initially जेव्हा हा आजार सुरुवात सुरू होतो तेव्हा हळूहळू तुम्ही गोष्टी विस विसरायला लागतात, तुमच्यामध्ये बिहेवियरल पॅटर्न चेंज होतं, अग्रेसिव्ह होतात माणसं, शॉर्ट टर्म मेमरी लॅप्स म्हणजे आत्ता तुम्ही जे बोललाय ते in the next few seconds you don't remember what you're saying किंवा समोर बसलेला माणूस कोण आहे हे कळत नाही. इन the progressive stage कम्युनिकेशनमध्ये problem व्हायला लागतो, बोलणं लोकांचं कमी होतं, कारण का you cannot generate the thought process within your mind itself, कारण मेमरीज क्रिएट होत नाहीत, मेमरी लॅप्स असतो. आणि हळूहळू even while eating or while cognitive डेफिसिटसुद्धा जास्त आढळतो. And the progressive extreme progressive stage is wherein you become completely blank, you do not know where you are standing, spatial disorientation आहे, तुम्ही स्वतः कोण आहात हे सुद्धा तुम्हाला कळत नाही किंवा you become completely blank basically.
सारांश रूपाने आपल्याला असं म्हणता येईल की जिथून आपलं विचार सुरू होतात, आपलं जे मुख्य केंद्र आहे, जे शरीराचं नियंत्रण ज्या केंद्रातून केलं जातं, विचारांचं नियंत्रण केलं जातं, त्या केंद्राच्या यंत्रणेमध्ये बिघाड निर्माण होतो.
आता हा बिघाड नेमका कशामुळे निर्माण होतो याच्यावर तुम्ही संशोधन केलं.
हो.
तुम्ही असं म्हणालात की दहा टक्के लोकांमध्ये हा अनुवंशिक आहे, नव्वद टक्के लोकांमध्ये अनुवंशिक नाही.
हो.
म्हणजे ह्याला होईलच आणि याला होणार नाही असं काही निश्चित सांगता येत नाही.
एक्झॅक्टली.
आपण असं बघितलं की आतापर्यंत खूप जगात वेगवेगळ्या देशांमध्ये याच्यावर संशोधन झालं. तुम्हाला हे जे यश मिळालं, आपण ह्या दृष्टीने संशोधन करावं, ह्याच विषयावर करावं, ही प्रेरणा कशी मिळाली?
ॲक्च्युली माझ्या आजोबांना डिमेन्शिया होता. There he was suffering from a type of neurodegenerative disease. Masters केल्यानंतर मी घरी आलेले होते आणि मी बघितलं की त्यांना हळूहळू मेमरी लॉस चालू झाला आहे. You come म्हणजे वेग सगळे सिमटम्स हळूहळू दिसायला लागले त्यांना आणि यू म्हणजे say for example a person who suffering from diabetes or kidney disorder or any kind of other ailment, तुम्ही कमीत कमी कम्युनिकेट तरी करू शकता, बट लाईक और फिर आजूबाजूला फिरू शकता, you know where you are, who you are. पण अशा केसेसमध्ये you don't even realize who you are and you become completely blank. आणि तुम्हाला, I mean, your general ability of म्हणजे living or rather general ability of comprehending yourself, म्हणजे तुमचं एन्व्हायरमेंटसुद्धा कळत नाही, तुम्ही कुठे आहात. That is all I came to know.
म्हणजे त्या माणसाचा इतरांशी संवाद होत नाही, तो बाहेर फिरू शकत नाही, आपण काय खाल्लं हे त्याला आठवत नाही, आपण काय बोललो हे आठवत नाही, म्हणजे तो असा एकाकी पडत जातो.
So that was absolutely absolutely he is confined. Absolutely, एक्झॅक्टली.
हां, तर ह्या विषयावर आपण हे प्रयोग करायचं ठरवलं, नवीन औषध काढायचं ठरवलं. किती वर्ष ही प्रक्रिया सुरू आहे?
मी साधारण it it took me close to five years, पाच वर्ष मी हा संशोधन करत होते.
बर,
बारा हजार सिंथेटिक कॉम्पाऊंड्स आणि नॅचरल बायोलॉजिक्सवरती मी काम केलं ऑन सेल्युलर मॉडेल्स, म्हणजे ब्रेन सेल्सवरती, as well as on the animal models later, म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड जे ऑर्गॅनिझम्स आहेत ज्याच्यामध्ये ninety percent of the genes are human genes, ज्यांनी you know the पॅथोजेनेसिस जो तुम्हाला माणसांमध्ये दिसतो तोच एक्झॅक्टली तुम्हाला सेल्समध्ये किंवा ॲनिमल्समध्ये दिसतो. So it took me five years and I screened close to twelve thousand eighty compounds आणि त्याच्यानंतर हा एक पर्टिक्युलर कॉम्पाऊंड मिळाला ज्याने wherein I validated it through several test आणि ज्यांनी आम्हाला सक्सेस म्हणजे successfully I could say that it not only reduced the uh, you know the memory lapse or rather dementia, but it completely inhibited the cause that was creating uh, dementia or rather amyloid associated aggregation completely stop करतं.
म्हणजे ही तुम्ही जी काही Naveen प्रक्रिया शोधून काढली किंवा हे जे काही औषध त्याच्यावर काढलंय त्याच्यामुळे फक्त स्मृतिभ्रंश कमी होणार नाही तर तो होणारच नाही, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे आजार मेंदूशी निगडीत आहेत ते होणार नाही.
एक्झॅक्टली.
आपण मुलाखतीच्या सुरुवातीला सांगितलं की जगातलं हे पहिलं पेटंट आहे या विषयावरचं.
हो.
ही प्रक्रिया कशी असते पेटंट मिळवण्याची?
तुम्ही एखादा रिसर्च केल्यानंतर you validate it through several test आणि नंतर you actually file it to the World Intellectual Property Organization, जे तुम्हाला पेटंट ग्रँट करतं. सो थ्रू पेटंट लॉयर्स आणि लकीली ॲक्च्युली युनिव्हर्सिटीनी सुद्धा खूप प्रोत्साहन दिलेलं आम्हाला की तुम्हाला if you find anything that is you know scientifically, it's now this is a scientific breakthrough and something that could be not only commercialized पण on a larger scale throughout the world ह्युमॅनिटीसाठी सुद्धा युजफुल असेल, तर they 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 very much म्हणजे त्यांनी आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं. आणि त्याच्यानंतर वी आमचा जो काही डेटा होता तो आम्ही वर्ल्ड इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑफिसमध्ये we filed that. Initially you केमधून हे पेटंट ग्रँट ग्रँट झालं. It took us close to one and half years to get the grant or rather for for the patent to be issued, कारण it's a long process. त्यांची कमिटी असते, ॲडवायझरी काउन्सिल असते, दे दे स्क्रीन थ्रू ते बघतात तुमचे जे रिझल्ट्स आहेत ते खरंच व्हॅलिडेटेड आहेत की नाहीत, because that is very essential, कारण का आज तुम्ही हे पेटंट फाईल केलं, tomorrow it's going to be commercialized, so they have to be very sure about it.
हम्म हम्म मी त्याची पूर्ण तपासणी करून मगच तुम्हाला ते त्याबद्दलचं पेटंट देतात.
आणि ॲब्सल्युटली ॲब्सल्युटली
आपली मुलाखत बघणाऱ्या प्रेक्षकांमध्ये बरेच जण असे असतील की आता तुम्ही जी माहिती देताय ही सगळी सायंटिफिक म्हणजे विज्ञानाशी निगडीत आहेत. त्यातल्या ज्या बऱ्याचशा टर्म्स आहेत या सगळ्या मेडिकल टर्म्स आहेत, त्या सगळ्याच जणांना कळतील कळणार नाहीत, दो, दोन्ही भाग आहेत.
बरोबर.
एक अगदी साधा प्रश्न मुलाखत बघणाऱ्यांच्या मनातला, हा आजार मला होऊ नये, तो टाळायचा असेल किंवा आपण असं तुम्ही मगाशी म्हणालात की अनुवंशिक आहे, लांबवायचा असेल, आणि आता तुमच्याच ह्याच्यात सांगायचं तर डूज अँड डोंट्स त्याच्याबद्दल आम्हाला सांगा की हे करावं आणि हे करू नये.
हो हां. Prevention as such you cannot predict की हा आजार ॲब्सोल्युटली होणारच नाही. अनुवंशिक जर असेल, if someone who has an inheritance तुमच्या फॅमिलीमध्ये असेल, there is fifty percent chance की तुमच्यामध्ये सुद्धा त्या जीन्स पास ऑन होतील and you will develop it and at a very early stage, like at the age of forty five or fifty maybe. पण जनरल पॉप्युलेशनसाठी जर म्हटलं तर there is a high risk for people who are affected by, let's say, ज्यांना कोलेस्ट्रॉल प्रॉब्लेम आहे, because there is high incidence of cholesterol related to Alzheimer's as well as dementia. So people who have higher cholesterol levels किंवा त्यांच्या लिपिड प्रोफाईल फ्लक्च्युएट जर होत असतील तर it diabetes as well, की because diabetic associated dementia is another very important risk factor.
किंवा आता तुम्ही डायबिटीसचं पण सांगितलं,
तर you need to be very careful. आणि होणारच नाही असं there is you cannot say it at this particular stage, पण मी पुढे वॅक्सिन्सवरती काम करते.
त्या त्या प्रश्नाकडे मी येणारच आहे.
अँड ओके, शुअर,
मगाशी आपण बोलताना आपल्या बोलण्यात एक मुद्दा आला होता की आजचं जीवन खूप फास्ट आहे, म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण धावत असतो, तर ह्या सगळ्यामध्ये आहाराकडे दुर्लक्ष होतं आणि आहार आणि स्मृतिभ्रंश यांचा जवळचा संबंध आहे.
हो, एक्झॅक्टली, बरोबर, हो. आहार इन the sense, जसं मी सांगितलं, cholesterol is one of the biggest risk factors. म्हणजे there is a gene called as ApoE four gene which is which controls your Cholesterol metabolism, in the sense transportation as well as creation of cholesterol in your body. तर balance lifestyle is one important thing, stress free राहणं is another important thing. Diabetes is highly linked, so people should take care of that as well. आणि if you can have a diet which is a healthy balanced diet, that is very important. Less of oil if you can reduce that, more of vegetables, more of fruits आणि स्ट्रेस फ्री जीवन as such, that is the most important factor I could say.
हां, आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलाय की जगातलं पहिलं पेटंट या विषयावरचं तुम्ही मिळवलं, पाच वर्ष तुम्ही याच्यावर अभ्यास केलात, आता हे औषध आमच्या जवळच्या मेडिकल स्टोअरमध्ये केव्हा मिळेल?
बरोबर. प्री क्लिनिकल ट्रायल्स याच्यावरती झालेले आहेत. जसं मी आधी सांगितलं की सेल्सवरती, न्यूरॉनल्स न्यूरॉन्सवरती काम केलेलं आहे, प्रायमरी कॉर्टिकल कल्चर्सवर फॉर एक्झाम्पल, जे टेक्निकल ऑडियन्स आहेत त्यांना कळेल, आणि ॲनिमल मॉडेल्सवर, जेनेटिकली मॉडिफाईड ॲनिमल्सवरती काम केलं आहे.
हा, म्हणजे आपल्याला सोप्या मराठीत असं म्हणता येईल की माणसावर प्रयोग करण्याच्या ऐवजी साधर्म्य असलेल्या गोष्टींवर आपण प्रयोग केलेत आणि ते यशस्वी झालेत.
तर एक्झॅक्टली, क्लिनिकल ट्रायल्स, एक्झॅक्टली, हो बरोबर.
हां,
क्लिनिकल ट्रायल्स करणं अजून बाकी आहे. We are processing towards it because clinical ट्रायल्सच्या आधी प्री क्लिनिकल स्टडी करणं is very important, toxicity testing करणं is very important, so that is being done. ते व्हॅलिडेट झालेलं आहे आणि आता क्लिनिकल ट्रायल्स वर आम्ही प्रोसीड करतोय पुढे. So it will take approximately four to five years for clinical trials complete करण्यासाठी. त्याच्यानंतर एफ डी ए अप्रुव्हल घेऊ आम्ही for different countries where we want to commercialize this product आणि त्याच्यानंतर it would be available in the market.
म्हणजे
So at least I would say four to five years, म्हणजे चार ते पाच वर्ष तरी अजून नक्की लागतील हे.
अच्छा, आता पाच वर्ष तुमच्याकडे हा एक मोठा प्रकल्प असेल.
हो.
मी आणखीन पुढे जाऊन तुम्हाला विचारतो, नंतर कशावर शोधणार आहात औषध?
My passion is like dementia associated disorders. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की diabetes is one of the biggest risk factors. तर आता मी करंट जी फेलोशिप करते ते that is associated, I am working to find out की di how does diabetes affect you know neurodegeneration in general. आणि uh, the second project that I'm working on is to find immunotherapy associated uh, uh, immunotherapy म्हणजे अँटीबॉडीज नी टार्गेट ॲमिलॉइड किंवा न्यूरोडिजनरेशन कसं टार्गेट करता येईल. फॉर एक्झाम्पल वॅक्सिन्स जसं आपण म्हणतो, these antibodies, so you target for polio जसं आपण म्हटलं, you you give a vaccine आणि polio can eradicate polio. So if we can find such kind of a vaccine or antibodies which can target this core pathogenesis, amyloid किंवा टाव प्रोटीन जो क्लॉग होतो, and you can reduce that.
म्हणजे त्या रोगाच्या मुळापर्यंत पोचायचं आणि तो पसरू नये याच्यासाठी काळजी घ्यायची.
Yeah, exactly,
जसं आता आपण पोलिओचं उच्चाटन केलं, देवी रोगाचं उच्चाटन केलं.
बरोबर,
तुम्ही आता असं म्हणालात की किमान चार ते पाच वर्ष हे औषध बाजारात येऊन ते संपूर्ण लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी साधारण चार ते पाच वर्ष लागतील.
हो,
हे तुम्ही बोलत असताना माझ्या डोक्यात एक वेगळ्या विचार आला, त्यांनीच आपण मुलाखतीचा समारोप करूया.
ओके,
दोन हजार बावीस साली भारतीय स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील.
तर भारताने जगाला दिलेली ही एक भेट असेल भारताच्या पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त की स्मृतिभ्रंशावर औषध आमच्या भारतीय डॉक्टरनी शोधून काढलेलं, जे आम्ही सर्व जगासाठी आज खुलं करतोय. दोन हजार बावीसच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण ती दिलेली देणगी असेल आणि आम्हाला अभिमान आहे की हे औषध तुम्ही शोधून काढलं, एका भारतीय तरुणीने शोधून काढलं आणि आज इथे येऊन तुम्ही या विषयावरची माहिती दिलीत. फक्त जाता जाता पाच वर्षाच्या पुढचं एक आमंत्रण मी तुम्हाला देऊन ठेवतो. ज्या दिवशी हे औषध बाजारात येईल आणि सर्व दुकानांमध्ये मिळेल तेव्हा आता स्मृतिभ्रंश हा आजारच ह्याच्यात जाईल, कशात, विस्मृतीमध्ये जाईल, हे सांगण्यासाठी पुन्हा तुम्ही साडेनऊच्या बातमीपत्रात या.
Exactly. <laughs> Thank you so much, एवढं अप्रिशिएट करताय तुम्ही.
आज थांबूया.
आणि if I can inspire, म्हणजे I am really proud being an Indian की एवढं लोक अप्रिशिएट करतायत आणि लोकांना अवेअरनेससुद्धा आहे आज याच्याबद्दल. अँड if I can म्हणजे if I can contribute little bit even from my side to humanity in terms of eradicating or stopping dementia, that would be म्हणजे that would be a huge thing for me.
हो, आणि निरोप घेताना एक मला वाक्य सांगण्याचा मोह आवरत नाही, ते सांगतो आणि आपण मुलाखत थांबूया. मेक इन इंडिया तुम्ही प्रत्यक्षात करून दाखवताय.
हो हो, thank you so much.
मनपूर्वक धन्यवाद.
Thank you.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त मुंबईत गेटवे ऑफ इंडिया इथं आंबेडकरी जलसा हा शानदार कार्यक्रम आज झाला. सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर, भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार आदी मान्यवर उपस्थित होते. हजारो भीमसैनिक, आंबेडकरी अनुयायी तसंच रसिक वर्गाच्या उपस्थितीत आंबेडकरी नमन, कबीरवाणी, कीर्तन, भारूड, पोवाडा, बुद्धवंदना यासारखे बहारदार कार्यक्रम झाले. उद्यापासून सुरू होणाऱ्या शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनासाठी ठाणे नगरी सज्ज झाली आहे. दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये उद्या संध्याकाळी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होईल. उद्घाटन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील शिवसोहळा हे महानाट्य सादर होईल. उद्यापासून हे संमेलन तीन दिवस रंगेल. नाट्य संमेलनाची जागृती अधिकाधिक व्हावी यासाठी बारा तारखेपासूनच ठाण्यात वेगवेगळ्या ठिकाणी बालनाट्य, संगीत, लोकनाट्य, वगनाट्य, संगीत रजनी यासारखे विविध कार्यक्रम होत आहेत.
वो सुबह कभी तो आएगी असं म्हणत माणसाच्या मनातला आशावाद जागृत ठेवणारे हिंदी चित्रपटसृष्टीतील महान संगीतकार खय्याम यांचा आज नव्वदावा वाढदिवस. ज्या चित्रपट उद्योगानं आपल्याला भरभरून दिलं त्याचं ऋण चुकतं करण्यासाठी नव्वदाव्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला केजेपी चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन केल्याची घोषणा काल खय्याम यांनी केली. खय्याम त्यांच्या पत्नी जगजीत कौर आणि मुलगा प्रदीप यांच्या नावावरून दहा कोटी रुपयांचा ट्रस्ट स्थापन करण्यात आला आहे. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेच्या वेळी खय्याम यांनी आपला सांगीतिक प्रवास उलगडून दाखवला. यवतमाळ जिल्ह्यात वणी इथं शाळेचे विद्यार्थी घेऊन जाणारी ऑटोरिक्षा आणि ट्रक यांच्यात आज सकाळी झालेल्या अपघातात चार विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असून पाच विद्यार्थी जखमी झाले आहेत. विद्यार्थ्यांना घेऊन ही रिक्षा शाळेत जात असताना समोरून आलेल्या ट्रकशी तिची टक्कर झाली. जखमींवर वणी इथल्या दवाखान्यात उपचार सुरू असून त्यापैकी गंभीर जखमी झालेल्या एका विद्यार्थ्याला नागपूर इथं उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. आणि आता एक नजर हवामानावर. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं असेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस, किमान एकोणीस. नागपूर पस्तीस आणि सतरा. पुणे कमाल चौतीस, किमान चौदा. औरंगाबाद पस्तीस अठरा. नाशिक पस्तीस आणि चौदा. कोल्हापूर कमाल चौतीस, किमान वीस. रत्नागिरी पस्तीस आणि एकोणीस. सोलापूर छत्तीस बावीस आणि अमरावती कमाल पस्तीस, किमान अठरा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांच्या सर्व समस्यांना उत्तर मिळणार, नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. औद्योगिक उत्पादन क्षेत्राला चालना देणाऱ्या मेक इन इंडिया सप्ताहाची मुंबईत सांगता. मेक इन इंडिया सप्ताहात अडीच हजारापेक्षा अधिक सामंजस्य करार, समारोपाच्या पत्रपरिषदेत मुख्यमंत्र्यांची माहिती. राज्यात नऊ विभागीय मंडळात इयत्ता बारावीची लेखी परीक्षा आजपासून सुरू. शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनासाठी ठाणे नगरी सज्ज. आणि यवतमाळ जिल्ह्यात वणी इथं झालेल्या रस्ते अपघातात चार विद्यार्थी ठार तर पाच जखमी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.